नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या'त्या'फाईलवर सरकार सही करणार, पगार पुन्हा वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सप्टेंबरचा महिना मोठा खास ठरणार आहे. सप्टेंबरमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची पुन्हा एकदा पगार वाढ वाढणार आहेत. त्यामुळे या नोकरदार मंडळीला दिलासा मिळणार आहे. गेल्या काही वर्षांपासून वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेसहित सरकारी कर्मचारी देखील मोठ्या प्रमाणात भरडले जात आहेत. महिन्याकाठी येणारा पगार हा घर खर्चात निघून जातो. दरम्यान याच वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून प्रत्येक सण सहा महिन्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जातो. महागाई भत्त्यात वाढ केली जाते आणि यामुळे या मंडळीचा पगार वाढतो. मार्च दोन हजार चोवीस मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवला होता. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली होती. त्यानुसार सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय. दरम्यान आता या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ होणार आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून ही वाढ होणार आहे. सप्टेंबर महिन्यात याबाबतचा निर्णय घेतला जाईल असे वृत्त नुकत्याच काही दिवसांपूर्वी समोर आले आहे. किती वाढणार महागाई भत्ता? सरकारी नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता कितीने वाढवायचा हे ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरत असते. जानेवारी महिन्यापासून जो महागाई भत्ता वाढवला वाढला तो जुलै दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमधील ए I C P आयची आकडेवारी लक्षात घेऊन वाढवला गेला होता. आता जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीमधील ए I C P आयची आकडेवारी लक्षात घेऊन जुलै दोन हजार चोवीस पासूनचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. या ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवला जाण्याची शक्यता आहे. तथापि याबाबतचा अंतिम निर्णय हा केंद्रातील सरकार घेणार आहे. कधी होणार निर्णय? सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याबाबतच्या फाईलवर केंद्रातील सरकार सही करणार आहे. केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर येत आहे. असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा जुलै दोन हजार चोवीस पासूनचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावर जाणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार पुन्हा एकदा वाढणार आहे. धन्यवाद.